सहकारातून उत्कर्ष साधण्यासाठी एखादी संस्था जेव्हा हजारो कर्मचाऱ्यांचा अडचणीत 39 वर्ष आपुलकीने हात धरते, तेव्हा त्या लाभार्थी वर्गाच्या आयुष्यात ती संस्था दीपस्तंभ ठरते. अगदी उल्हासनगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतपेढी मर्यादित या पतसंस्थेसारखी. 8 डिसेंबर 1985 रोजी तत्कालीन प्रभागाधिकारी बाळकृष्ण महादेव नितनवरे यांनी अवघ्या 25 सभासदांना घेऊन या पतसंस्थेची उभारणी केली होती. आज ही पतसंस्था 2024 या आर्थिक वर्षात अध्यक्ष विनोद अभिमन्यू केणे यांच्या नेतृत्वात 1717 सभासदांपर्यंत पोहोचली आहे. सहकार क्षेत्राच्या नियमाधीन राहून ही पतपेढी कमी व्याजदर, जास्त मुदत आणि अधिक लाभांश यामुळे सभासदांचा आधार ठरते. या पतसंस्थेद्वारे दीर्घ मुदतीचे 7 लाख रुपये आणि वर्षातून एकदा अल्पमुदतीचे 40,000 रुपये असा वैयक्तिक कर्जपुरवठा अगदी सहज पद्धतीने व सुलभ हप्त्यांनी सभासदांना आता उपलब्ध होतोय. या व्यतिरिक्त पतसंस्था शैक्षणिक कर्ज आणि लग्नासाठीच्या कर्जात विशेष सवलतही देते.
मी 1996 पासून पतपेढीमध्ये मेंबर आहे आणि मला कधी बी कर्जासाठी त्यांनी हर टायमाला मला मदत केलेली आहे. आणि ज्यावेळेस माझ्या मुलीचं लग्न होतं त्यावेळेस माझ्याकडं प्रश्न होता का मी पैशाची कशी काय व्यवस्था करू, तर सरांनी मला कर्ज बी दिलं आणि प्लस कन्यादान 11,000 रुपये बी दिले. म्हणून मी केनी साहेबांचे, सासे साहेबांचे, सांगळे साहेबांचे उपकार विसरू नाही शकत.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या तळमजल्यावर पतसंस्थेचे भाडेतत्वावरील स्वतःचं कार्यालय आहे, जेथे सभासदांना सोमवार ते शुक्रवार सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत सहज संपर्क साधता येतो. तसेच या ठिकाणी संचालक मंडळाच्या नियमित व्यवस्थापकीय बैठका, निर्णय सभा व इतर कार्यक्रम आयोजित करणं सहज शक्य होतंय. विशेष म्हणजे पतसंस्थेची आजवरची एकूण स्थावर जंगम मालमत्ता सुमारे 6 कोटी 30 लाख इतकी आहे. कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून पतसंस्थेने आजवर सहकारी बँका आणि इतर ठिकाणी 5,57,46,004 रुपये इतकी शिलकीची गुंतवणूक केली. याशिवाय 1,27,94,90,100 रुपये इतकी दीर्घ मुदतीचे तर 4,51,69,000 एवढे अल्पमुदतीचे कर्ज वाटपही केले.
आमच्या महापालिकेमध्ये पतपेढीमध्ये अनेक सुधारणा केलेल्या आहे, अनेक रिफॉर्म्स त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी केलेले आहे. उदाहरणार्थ जसं बिनव्याजी मदत ते देतात. एखादा अपघात वगैरे जर झाला एखाद्या कर्मचाऱ्याचा किंवा अधिकाऱ्याचा किंवा त्यांच्या सभासदांचा. सदर पतसंस्थेमार्फत एक कन्यादान योजना चालवली जाते, ज्यामध्ये 11,000 रुपये गिफ्ट चेक दिला जातो लग्नासाठी. त्यानंतर सभासदांचे कोणतेही म्हणजे मुलगा किंवा मुलगी जर परदेशी शिक्षणासाठी जर जाणार असेल तर त्यासाठी बिनव्याजी कर्ज दिला जातो. डिव्हिडंड जो आहे त्यांनी जवळपास 14% दिलेला आहे. मला वाटतं हा कोणत्याही पतपेढीनं जो डिव्हिडंड दिलेला असेल पूर्ण राज्यामध्ये, बहुतेक तो सगळ्यात जास्त असायला पाहिजे.
यापैकी 2024-25 या आर्थिक वर्षाअखेर भागधारकांचे 14,48,29,260 रुपयांचे भागभांडवलही जमा झाले आहे. या पतपेढीची 1985 साली असणारी 25 हजारांची उलाढाल आज 90 कोटी रुपयांच्या आसपास पोहोचली आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून सेवानिवृत्त सभासदांना तातडीची मदत 30,000 रुपये, मयत सभासदांच्या वारसांना तात्काळ मदत 40,000 रुपये आणि सभासदांच्या मुलींच्या लग्नासाठी कन्यादान योजनेतून 11,000 रुपयांची मदत तात्काळ मिळते. त्यामुळे सभासद आणि पतसंस्था यांच्यातील कौटुंबिक ऋणानुबंध घट्ट विणला गेलाय. या पतसंस्थेने कर्मचाऱ्यांना विविध उपक्रमांच्या माध्यमातून बचतीचे महत्त्व पटवून दिल्याने आज अनेक कर्मचारी हे व्याजखोर सावकार आणि बँकांच्या पाशातून मुक्त झाले आहेत. सभासदांच्या आरोग्यासाठी पतसंस्थेने विविध शिबिरांचं आयोजन, व्यसनमुक्तीसह विविध व्याख्याने, रक्तदान शिबिर, शैक्षणिक साहित्य वाटप, सांस्कृतिक कार्यक्रम, कर्मचाऱ्यांच्या उत्तीर्ण पाल्यांचा गौरव असे समाजविधायक उपक्रम पतसंस्थेने राबवले आहेत. कोविड काळ असो की अतिवृष्टी, वादळे असो की सुनामी, देशात घडणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीत पतपेढीने सढळ हस्ते मदत करून आपली सामाजिक बांधिलकीही जपली आहे. म्हणूनच या पतसंस्थेस विविध लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी वर्ग, दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी यांनी वेळोवेळी भेट देऊन कौतुक केलं आहे. पतपेढीला अधिकांश वेळ देऊन अध्यक्ष विनोद अभिमन्यू केणे, उपाध्यक्ष एकनाथ उदयसिंग पवार आणि सचिव अच्युत बुधाजी सासे यांच्या मार्गदर्शनाखाली पतपेढीने आज अनेक सभासदांचे दायित्व स्वीकारले आहे. तर दीपक भोये, अनिल सोमवीर राठी, ब्रह्मचंद करोतिया, आशा कजानिया, संदीप बिडलान, नरेश परमार, दीपक दाभने, मनोज जाधव, जयश्री राधाकृष्ण साठे, विजय बेहनवाल, ललिता बरखरेया, बाळासाहेब शिवाजी सांगळे यांच्यासारख्या संचालक मंडळांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून सभासदांचं हित साधलं आहे. व्यवस्थापक बाळासाहेब सांगळे, लेखापाल संजय नागरे, वरिष्ठ लिपिक विनायक धनगर, लेखापाल जगदीश सापळे, शिपाई गिरधारीलाल चिमनानी यांच्यासारख्या अनुभवी व तज्ज्ञ कर्मचारी वर्ग हिशोब तपासणी, लेखापरीक्षण, कामगारांना योग्य मार्गदर्शन प्रामाणिकपणे करत आला आहे. म्हणूनच या सर्वांच्या सहकारातून उल्हासनगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतपेढी ही निश्चितच 100व्या वर्षाकडे त्याच उर्मीने सभासदांच्या शाश्वत भवितव्यासाठी वाटचाल करीन, यात तीळ मात्र शंका नाही.